आज संपूर्ण नाईक परिवाराने मतदानाचा हक्क जो आहे तो बजावलेला आहे. मोठी चुरशीची लढत जी आहे ती पुसद नगरपालिकेमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हे सर्वप्रथमचं लोकशाहीचा उत्सव असं आपण मतदानाला म्हणतो, तर हा उत्सवात सर्वांनी सामील व्हायलाच पाहिजे मतदानासाठी. आज खरं म्हणजे खऱ्या अर्थाने विधानसभेची निवडणूक असेल मागच्या वेळेसची किंवा ही नगरपालिकेची, मला आनंद होतो आहे की माझे वडील सन्माननीय लोकनेते मनोहर नाईक साहेब तसेच माझी आई आणि माझी पत्नी जे उमेदवार आहेत, आम्ही सर्वांनी सोबत येऊन आज मतदान केलं. तर माझं सर्वांना आव्हान आहे की सर्वांनी घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावावा.
महायुतीमध्ये जर पाहिलं तर पवार गट वेगळा लढत आहे, भाजप वेगळी लढत आहे, कशी लढत राहील?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सर्व पक्षाला आपले आपले निर्णय घेण्याचं हे स्थानिक पातळीवर अधिकार होते आणि स्थानिक पातळीवर कुठे कुठे युती झालेल्या आहेत, कुठे झालेल्या नाही आहेत. 52पासून सर्व निवडणुका लढवतो आहे. तर माझं मत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथे एक स्ट्रॉंग कंटेंडर म्हणूनच समोर येणार आहे इथे.
नाईक कुटुंबातील सदस्य निवडणुकीच्या रिंगणात आहे. विजय बहुमत कशा पद्धतीचं राहील आणि काय अपेक्षा आपल्याला आहे?
नाही, विजय निश्चितच होणार आहे इथे आणि बहुमत आता आम्ही एक 5 वाजेनंतर त्याच्यावर भाष्य करू शकतो, पण आता आमचं म्हणणं एवढंच आहे की विजय हा निश्चित आहे तिथे.
ताई, आपण प्रत्येक डोअर टू डोअर जाऊन प्रचार केलेला आहे.
जी.
मतदारांचा कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळाला आणि काय खात्री आपल्याला विजय?
डोर टू डोर प्रचार पूर्ण पुसद नगर परिषदचे सगळे वॉर्ड आणि प्रभागामध्ये आम्ही आणि आमच्या उमेदवारांनी केलेले आहे. आणि निश्चितच जसं नेहमी नाईक परिवारवर जनताचा प्रेम राहते आणि विश्वास राहते, तेवढाच विश्वास आणि प्रेम आम्हाला दिसला या प्रचारात आणि सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे, ते निश्चित आहे.
मित्र पक्षाचा इतरही उमेदवार आपल्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात आहे. नेमकं कोणाचं आव्हान बघता आणि त्यांना कशी मात आपण देणार आहे?
विरोधी पक्ष किंवा मित्र पक्ष, कोणताही पक्ष असेल, सगळे उमेदवारांना स्वतःचं काम करायचे अधिकार आहे. आम्ही आमच्या परीने काम केलं आहे. आमच्या उमेदवार जेवढे आहे आणि त्याच्यासोबत नगर अध्यक्षासाठी मी जे आहे, आम्ही सगळ्यांनी आमच्या परीने काम केले. सगळ्यांनाच माहीत आहे, जनताला माहीत आहे की कोणत्या व्यक्ती, कोणत्या उमेदवारांनी किती विकासात्मक काम केलेले आहे. तो जनता निश्चितच ह्या विषयाला काळजी करूनच मतदान करणार.